आज आपण बनवतोय हिरव्या मसाल्याची डाळ घालून मेथीची भाजी. तर मस्त अशी स्वादिष्ट अशी ही भाजी आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि स्वादाला तर लाजवाब आहे. आणि मस्त अशी मेथीची भाजी, त्याच्यासोबत पापड आणि ज्वारीची भाकरी, वा आजचा हा काय मस्त असा बेत आहे. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. चला तर मस्त अशी भाजी बनवूया, तर let's go. आज आपण बनवतोय मस्त अशी स्वादिष्ट मेथीची भाजी, डाळ घालून मेथीची भाजी बनवतोय. त्यासाठी कुकरमध्ये मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी छान गरम होऊ दिलं. आणि नंतर ही आहे तुरीची डाळ. तुरीची डाळ मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. ती डाळ आधी स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि मग आपण कुकरमध्ये टाकलेली आहे. आणि ही आहे मेथीची भाजी. तर आता ही मेथीची भाजी मी स्वच्छ अशी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आधी निवडून घेतली, मग कापून घेतली आणि स्वच्छ अशा दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण त्या आधी पाणी टाकलेलं आहे, नंतर डाळ आणि आता आपण त्याच्यातच टाकून देऊ मेथीची भाजी बारीक चिरलेली. आणि इथे आपण एक चमचा तेल टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायची भाजी, म्हणजे अगदी छान अशी ती शिजून जाते. लगेच शिजण्यास मदत होते जर आपण कुकरला लावली तर. जर पातेल्यात पण आपण लावू शकतो, पण खूप असा वेळ लागतो. आता कुकर इथे लावून घ्यायचा आहे आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. अगदी लगेच अशी डाळ शिजून जाते. एका साईडला कुकर लावून घेतलेला आहे आणि मंद आचेवरती कुकर होऊ द्यायचं आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता मी इथे घेतलेला आहे हाफ वाटी शेंगदाणे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या 7 ते 8. तर असा हा सिंपलसा मसाला आहे. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, नंतर त्याची साल काढून घ्यायची आणि मिरच्यासुद्धा भाजलेल्या आहेत तव्यावरती. तर हाफ वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, छोटी वाटी होती. तर आता इथे आपल्याला टाकायचं आहे धना पावडर. तर आपण धना पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आता आपल्याला बारीक असा हा मसाला आपण वाटून घेतलेला आहे. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मी बंद करून दिलेला आहे आणि आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि त्याच्यात आपल्याला आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर जर तुमची मोठी पळी असेल तर 2 पळ्या टाका, छोटी असेल तर 3 पळ्या टाका. तर तेल टाकल्यानंतर, तेल छान तापल्यानंतर इथं आपल्याला जिरं आणि मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी छान फुलू द्यायची आणि नंतर हा जो आपण मिक्सरमध्ये मस्त असा मसाला बारीक करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. अगदी स्वादिष्ट अशी ही भाजी तयार होते. आमच्याकडे तर नेहमी म्हटलं तरी चालेल, जास्तीत जास्त अशा शेंगदाण्याच्याच भाज्या बनवतात. अगदी मस्त अशा रस्स्याच्या भाज्या खूप छान लागतात.
तर आता आपण मसाला तळून घेऊ. अगदी कमी तेल असते या भाजीमध्ये तरीसुद्धा खूप स्वादिष्ट अशी ही भाजी स्वादाला लागते आणि खूप पौष्टिकसुद्धा ही भाजी आहे. मसाला व्यवस्थित असा तळला गेलेला आहे. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकू आणि भाजीला रंग येईल अशी हळद. मसाल्यामध्ये मीठ टाकण्याचं कारण हे की छान असं त्याच्यात तळलं जाते, मिक्स होते ते मीठ. तर नंतर टाकलं मीठ तरीही चालेल, पण मी मसाल्यातच टाकून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं, म्हणजे जो मिक्सरच्या भांड्याला जो आपला मसाला लागलेला असतो तो सुद्धा निघून जातो. आणि अगदी थोडंसंच पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि नंतर मसाल्यात टाकलेला आहे. अगदी 4 ते 5 मिनिट आपण मसाला असा मंद आचेवर छान असा भाजून घेतलेला आहे, तळून घेतलेला आहे. आणि हे बघा किती छान आपली ही डाळ आणि मेथीची भाजी एकत्र अशी छान शिजून गेलेली आहे. अगदी 2 शिट्याच आपण होऊ दिल्या आणि खूप छान अशी डाळसुद्धा शिजलेली आहे. तर आपण कुकरमधील डाळ आणि जी भाजी आहे ती आता मसाल्यामध्ये टाकून दिलेली आहे. तर आता मिक्स करून द्यायची आहे आणि आपल्याला हवं असेल त्याप्रमाणे आता भाजी बनवायची, म्हणजे घट्ट पातळ. जर पातळ हवी असेल तर त्याच्यामध्ये गरम पाणी करून थोडं टाकायचं आणि मस्त अशी तिला एक उकळी येऊ द्यायची, गतका येऊ द्यायचा आणि भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, खूप स्वादिष्ट अशी लागते. महाराष्ट्रीयन स्पेशल ही भाजी आहे. तर आमच्याकडे तर हिला डाळ घालून मेथीची भाजी असं म्हणतात. आणि तुम्हीसुद्धा ह्याचप्रमाणे मेथीची भाजी बनवतात का, तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि मेथीची भाजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि बघत राहा Manjusha's Kitchenमध्ये छान छान नवीन रेसिपीज. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.